या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी राकेश बापट यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. राकेश, काय झालंय ना, आता महाराष्ट्राला असं वाटायला लागलंय की तुम्हाला बिग बॉसकडून स्पेशल पॉवर मिळाली आहे. तुमचा इतरांपेक्षा वेगळा कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे की सगळ्या सदस्यांसाठी नियम वेगळे आणि तुमच्यासाठी वेगळे. टास्कमध्ये सगळे एक खेळतात तर तुमचं काहीतरी वेगळंच असतं. बिग बॉसने वेण्या बांधायच्या टास्कमध्ये आधीच सूचना दिलेली की टास्क दरम्यान धारदार वस्तू वापरायची नाही, तरीही तुम्ही कात्री आणलीत आणि ती वेणी कापली. याचा अर्थ काय होतो की तुम्ही बिग बॉसच्या शब्दांची किंमत करत नाही. इथे टास्क खेळताना कुणाला भान नसते. कुणालाही कमी जास्त लागले तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? गाजराच्या टास्कमध्येही तुम्ही ते गाजर वरती फेकले. मागच्या नॉमिनेशन टास्कलाही तुम्ही फोटो फाडून पाण्यात टाकला. ही कोणती स्ट्रॅटेजी आहे तुमची? बिग बॉसच्या टास्कमधील प्रॉपर्टी उद्ध्वस्त करणे हा एवढाच काय तुमचा गेम दिसतोय? परंतु याला गेम म्हणत नाही राकेश. तुम्हाला तो टास्क जिंकायचा आहे ना, मग त्याप्रकारे तुमचं डोकं लावा, त्या प्रकारची स्ट्रॅटेजी बनवा आणि मग तो टास्क जिंका. टास्कमधील प्रॉपर्टी उद्ध्वस्त करून तो टास्क तुम्ही जिंकू शकत नाही. तर अशा प्रकारचे खडे बोल राकेश यांना सुनावण्यात येणार आहेत. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.